एरंडगाव येथे घडलेल्या एका थरारक हत्येने संपूर्ण तालुक्यात खळबळ उडवली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोर्टात सुरू असलेल्या केसमध्ये जबाब दिल्यामुळे एका व्यक्तीचा सूडभावनेतून खून करण्यात आलाय. ही घटना आज सकाळच्या सुमारास घडली असून मयत व्यक्तीने काही दिवसांपूर्वी कोर्टात महत्त्वाचा जबाब नोंदवला होता. या जबाबामुळे आरोपींना अडचण निर्माण झाल्यामुळे त्यांनी ही भीषण घटना घडवून आणली. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार खून झाल्याच्या काही तासातच तालुका पोलीस स्टेशनचे अधिकारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. API Sawanji madam यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Chavan, ASI Pawar, police हवालदार किरण पाटील, तुषार अहिरे, पोलीस शिपाई योगेश गुंजाळ, रतिलाल वाघ, शंकर दराडे यांनी संयुक्तिकरित्या तपासाची चक्रे फिरवत अवघ्या काही तासात 2 पुरुष व एक महिलेला अटक केली. सध्या या आरोपींना पोलीस कोठडीत ठेवण्यात आले असून त्यांच्याकडून सखोल चौकशी सुरू आहे. खुनामागील नेमके कारण, वापरलेली साधने व गुन्ह्यातील इतर व्यक्ती यांचा शोध घेण्यासाठी पोलीस तपास करत आहे. पुढील काही तासात आरोपींची नावे, मृत व्यक्तींची ओळख व तपशीलवार पार्श्वभूमी समोर येण्याची शक्यता आहे. PrabandhBhumi News या घटनेचे अपडेट्स आपल्यापर्यंत सातत्याने पोहोचवत आहे. बघत रहा प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.